हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं सुमारे 3.25 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा भाजप महिला प्रदेश उपाध्यक्षा सौभाग्यवती शौमिका mahadik यांच्या हस्ते पार पडला. शिरोलीच्या विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन सौ शौमिका अमल mahadik यांनी दिलं. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली इथं ग्राम सचिवालय, नाभिक समाज हॉल, शिरोली हाऊसिंग सार्वजनिक हॉल, अंगणवाडी अशा 3.25 कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा भाजपाच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा सौभाग्यवती शौमिका mahadik यांच्या हस्ते करण्यात आला. शिरोलीच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायत तत्पर आहे. नागरिकांच्या गरजांना प्राधान्यानं सोडवण्याबरोबरच विकास कामांसाठी निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन सौ शौमिका mahadik यांनी दिलं. आमदार अमल mahadik आणि सौ शौमिका mahadik यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोली इथं मोठ्या प्रमाणात विकास कामं सुरू आहेत. त्यामुळे नागरिकांनी mahadik कुटुंबीय आणि ग्रामपंचायतीच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं असं आवाहन सरपंच पद्मजा करपे यांनी केलं. यावेळी उपसरपंच बाजीराव पाटील, गीता कोळी, माजी उपसरपंच कृष्णात करपे, दिलीप पाटील यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ नेते उदय पाटील, डॉक्टर सुभाष पाटील, सलीम महात, प्रकाश कौदाडे, शिवाजी समुद्रे, अनिल शिरोळे, बापूसो पुजारी, बबन सनदे, बबन संगपाळ, संपत संगपाळ, मनीषा संगपाळ यांच्यासह नागरिक उपस्थित होते.